मनोज जरांगेंचा फोटो घरात लावायचा, विधानसभा होईपर्यंत त्याच्यावर एक हार चढवायचा. राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होत आहे, तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा विदर्भात पोहोचली आहे. आपल्या होम ग्राउंड असलेल्या अकोला जिल्ह्यातील पातूरमध्ये सोमवारी आंबेडकरांचं जोरदार भाष- स्वागत झालं. शहरातील सिदाजी महाराज मंगल कार्यालयात प्रकाश आंबेडकर यांनी सभेला संबोधित केलं. यावेळी भाषण करताना प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तत्पूर्वी आंबेडकरांनी मूर्तिजापूर आणि अकोल्यात त्यांची जाहीर सभा झाली होती. प्रकाश आंबेडकरांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध केला आहे. तसंच मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या मनोज जरांगेंना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. पातूर येथील व्यासपीठावर प्रकाश आंबेडकरांचं स्वागत करण्यासाठी काँग्रेस, भाजप आणि शिवसेनेचे ओबीसीतील स्थानिक नेते एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. पातूर येथील विधानसभेतून प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा एकदा मनोज जरांगेंना लक्ष्य केलंय. तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील सारखा खेळ कुणीही करू शकत नाही. एक तीर में दो निशान ही साधण्याची कला मनोज जरांगे पाटलांमध्ये आहे, असा टोला सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी लगावला होता. तर पातूरमधील सभेमधून मनोज जरांगे यांचे आभार मानले आहेत. तसेच सर्व ओबीसी समाजाने सुद्धा मनोज जरांगे यांचे आभार मानायला हवेत, त्यांचा फोटो घरात लावायला हवा, असा उपरोधात्मक टोला सुद्धा आंबेडकरांनी जरांगे यांना लगावला आहे.
मी पहिल्यांदा असणारा जरांगे पाटील यांना असणारा आभार मानतो, जाहीर आभार मानतो. आणि जाहीर आभार याच्यासाठी मानतो की जे आम्ही चाळीस वर्षात करू शकलो नाही, त्यांनी दोन वर्षात करून दाखवलं. त्यांनी दोन वर्षात करून दाखवलं की ओबीसीतल्या वेगवेगळ्या समाजामध्ये त्यांनी चैतन्य निर्माण केलं, एक एनर्जी निर्माण केली, जागरूकता आणली आणि आपण आपल्या अधिकारासाठी लढलं पाहिजे याची जाणीव त्यांनी करून दिली. म्हणून सगळ्यांनी जरांगे पाटील यांचा असणारा फोटो आपल्या घरामध्ये लावायचा आणि विधानसभेच्या निवडणुका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एक हार त्याच्यावरती चढवायचा, कारण का ते आपल्याला आठवण देत राहील. हार चढवला की आपल्याला आठवण देत राहील की आपल्याला ओबीसीसाठी लढायचंय आणि ओबीसीसाठी मतदान करायचंय.
या सगळ्या लढाईत मतदान हे महत्वाचं आहे. याचं कारण की इलेक्शनच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षण धोक्यात आहे का तर नाही. ओबीसीचं आरक्षण धोक्यात जे आहे ते विधानसभेनंतर. शरद पवार यांनी असताना वक्तव्य केलं की दोनशे पंचवीस समाजाच्या आमदारांनी, आणि नंतर बदललं की आघाडीचे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की हे सर्व राजकीय मंडळी जी आहेत, मंडळी जी आहेत ना, यांचा राजकीय जीव असं जर म्हटलं, यांचा राजकीय जीव हा एकशे एकोणसत्तर महाराष्ट्रातल्या मराठा कुटुंबांच्या हातामध्ये आहे. एकशे एकोणसत्तर मराठा कुटुंब जे आहेत त्यांची ही सगळी सत्ता आहे आणि त्याचे हे असणारे प्रतिनिधी आहेत आणि त्यांचे असणारे हे प्रतिनिधी आहेत. तेव्हा हे जे कुटुंब सांगतील तेच हे बोलतील. या कुटुंबाच्या लक्षात आलंय की आपल्याला कधीही ओबीसीनी चॅलेंज केलं नाही, ग्रामपंचायतीत केलं नाही, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये केलं नाही, पंचायत समितीमध्ये केलं नाही, जिल्हा परिषदेमध्ये केलं, नगरपालिकेमध्ये केलं नाही, महानगरपालिकेमध्ये केलं नाही. पण आता मराठ्यांमधलाच एक वर्ग, ज्याला गरीब मराठा, हा गरीब मराठाच चॅलेंज करतो जरांगे पाटील यांच्या निमित्तानं. जरांगे पाटील यांना कोणी डोकं दिलं मला माहित नाही, पण ज्यांनी कोणी दिलं असेल त्याला मी असताना सलाम करतो, त्याला सलाम करतो. एक तीर में दो निशान, एक तीर में दो निशान, एक निशाणा ओबीसीला लागला आणि दुसरा निशाणा या एकशे एकोणसत्तर कुटुंबाला लागला, हे आपण लक्षात घ्या.
यांना लागला. त्यांना आता एकशे एकोणसत्तर कुटुंबाला भीती वाटायला लागली. हा जरांगे असं वाढत राहिला तर तो सत्तेचं सार्वत्रिकरण केल्याशिवाय राहणार नाही. सत्तेचं सार्वत्रिकरण केल्याशिवाय राहणार नाही. आणि सत्तेचं सार्वत्रिकरण झालं तर सत्ता महाराष्ट्राची गेले चाळीस वर्ष हे एकशे एकोणसत्तर कुटुंबामध्ये जी अडकलेली आहे ती मोकळी होईल आणि लोकांचा विकास व्हायला सुरुवात होईल, आपल्याला लुटता येणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Akola.